लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर नगर शहरात मिळालेल्या मतदानातून मोठ्या प्रमाणात भाजप आणि आपल्यामुळे विखेंना नगर शहरातून 31,000च्या वर लीड मिळाला. याचे श्रेय घेण्याचा लाजीरवाणा प्रयत्न social media च्या माध्यमातून आणि काही वृत्तपत्रातून जाणून बुजून चालू आहे, असा आरोप भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांनी केला. सुजय विखे यांना 2019च्या निवडणुकीत 54,000 मताधिक्य होते. त्यापेक्षा जास्त मताधिक्याची यावेळेला अपेक्षा होती, परंतु 2024च्या निवडणुकीत सहकारी पक्षांचा विचार केला तर लीड फक्त 31,000 मिळाला. नगर शहराच्या लोकप्रतिनिधींबाबत असलेली नाराजी, त्यांची आणि त्यांच्या टोळीची असलेली दहशत, अवैध धंदे, नगर शहरात त्यांच्या माध्यमातून जागा ताबामारी इत्यादी अनेक प्रकार शहरात चालू आहेत. खासदार विखे यांना मत दिले ते यांची दहशत, गुंडगिरी, अवैध व्यवसाय, जागा ताबामारी अजून मोठ्या प्रमाणात वाढेल. या विचारातून डॉक्टर सुजय विखे यांचे लीड कमी झाले असल्याचा आरोपही वसंत लोढा यांनी केला. या संदर्भात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांनी अधिक माहिती दिली.
लोकसभा निवडणुकीच्या नंतर नगर शहरातून मिळालेल्या मतदानाच्या मताधिक्याच्या बाबतीत जी चर्चा चालू आहे, मग ती social media वरनं चालू आहे, काही वृत्तपत्रातनं माध्यमातून जाणून बुजून लाजीरवाणीपणे हे 31,000चा लीड यांच्यामुळं मिळाला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी अशा अशा पद्धतीनं केलं नावासह खोटी बातमी देऊन एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न जो पाहिला तर नगर शहरामध्ये एवढा लीड कमी का मिळाला? 2019 साली डॉक्टर सुजय विखे यांना 54,000चा लीड मिळाला आणि आता तर मित्रपक्षात जे विरोधात होते ते मित्रपक्षात आले, त्यांच्यामुळे लीड 1 लाखापर्यंत जायला पाहिजे होता, 75,000 पर्यंत तरी जायला पाहिजे होता, परंतु तसं न होता मागच्या पेक्षाही लीड कमी झाला. याच्या मागचं कारण जर पाहिलं तर पहिलं भारतीय जनता पार्टीचे 31,000 मताचा लीड हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेला आहे, हे मी ठामपणे सांगू इच्छितो. 1991 साली लोकसभेला मान्य राजाभाऊ झरकर हे उभे होते, एकीकडे गडाख एकीकडे विखे आणि तिसरे भाजप म्हणून राजाभाऊ झरकर. तर राजाभाऊ झरकरांना जे मतं मिळाली त्यामध्ये 24,000 मतं ही नगर शहर विधानसभा मतदारसंघानं दिली.
त्यामुळे भारतीय जनता पार्टीची मतं नगर शहरात आहेत. या नगर शहराचे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला जे लीड मिळणार होता तो लीड कमी झाला. त्याच्या मागची जर कारणं पाहिलं तर आज काय नगर शहराची अवस्था, गेल्या 10 वर्षात महानगरपालिकेत काम कोण पाहत आहे? नावाला बाबासाहेब वाकळे, नावाला शेंडगे आणि संपूर्ण महापालिकेवर अंकुश शहराच्या लोकप्रतिनिधींचं. आणि एखाद्या शिपाईची बदली करायची तर ते पण शहराचा लोकप्रतिनिधी ठरवतो. अशा पद्धतीनं एवढे करोडो रुपये खर्च करून अजूनही 2 फेजचे पाणी नाही. अमृत योजना एवढा मोठा खर्च केला, अजूनही त्याच्या पाण्याची अवस्था नगर शहराची काय, नगर शहराच्या रस्त्याची बिकट अवस्था. नगर शहरामध्ये इतके कोटी आणले, एवढ्या मोठमोठ्या जाहिराती दिल्या, एवढ्या मोठमोठे बोर्ड लावले, कुठे गेले इतके कोटी रुपये? या सगळ्यांचा परिणाम त्याचबरोबर नगर शहराच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून नगर शहरामध्ये असलेलं दहशतीचं वातावरण, नगर शहरामध्ये असलेली गुंडगिरी, नगर शहरामध्ये ज्या पद्धतीनं ताबेमारी, जागेची ताबेमारी चालू आहे, अवैध व्यवसाय, तुमच्याच कार्यकर्त्यांचे मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय, ह्या अवैध व्यवसायावरनं नगर शहरात खुनाचं सत्र घडलं, SP ऑफिसचा हल्ला, अजून काय काय बोलावं तेवढं बऱ्याच गोष्टी आहेत. आणि अशा पद्धतीनं आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात नगर शहरामध्ये यांच्याबद्दल नाराजी आहे. आणि त्याच्यामुळं लोकांनी जर उद्या विखेंना मतं दिली तर यांची दादागिरी वाढेल, यांची गुंडगिरी वाढेल, यांची ताबामारी वाढेल, यांचे अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढतील. त्याचा परिणाम फक्त जो 60-70 हजारचा लीड मिळायला पाहिजे होता तो 31,000 वर आला. आणि ज्या दिवशी खासदार सुजय विखे यांचा फॉर्म भरायचा होता त्या दिवशी त्या मिरवणुकीत कशा पद्धतीनं झालं, जे त्या मिरवणुकीचं प्रदर्शन झालं त्या मिरवणुकीच्या प्रदर्शनाचा मोठा परिणाम लोकांच्या नगर शहरातल्या लोकांवर फार खोलवर गेला की अशाच पद्धतीनं चालणार आहे का नगरमध्ये, हेच लोक पुढे असणार का? त्यामुळं नगर शहरातले बाजारपेठ, नगर शहरातले विविध क्षेत्रातले व्यापारी, नगर शहरातले सर्व मतदार हा मोठ्या प्रमाणात नाराज झाला.
आणि म्हणून नगर शहराचं मताधिक्य हे 31,000वरच राहिलं. आणि म्हणून यांच्या ह्या सगळ्या सोयऱ्या धायऱ्याच्या यांच्या ह्या राजकारणामुळं गेल्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या प्रमाणात हानी पोचली गेली आणि त्याचा परिणाम हा 31,000चा लीड आणि त्याचा परिणाम त्यामुळं सुजय विखे यांचा पराभव झाला. म्हणून आता आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पक्षाकडे मांडणार आहोत, वरिष्ठांना सगळं देणार आहोत, सगळं पुराव्यासह. इथं बऱ्याच गोष्टी आहेत, मी आत्ता बोलू शकत नाही. अरे यांच्या ताबेमारीची हिंद सेवा मंडळासारखी त्या संस्थेमध्ये मी 15 वर्ष पदाधिकारी होतो. त्या संस्थेच्या जागेवर ताबा मारण्याचा यांनी प्रयत्न केला, परंतु मी तो ताबेमारीचा प्रयत्न आम्ही हाणून पाडला. चॅरिटी कमिशनरने निकाल दिला आणि अशा बऱ्याच गोष्टी ताबेमारीच्या बरेच लोक आमच्यापर्यंत आलेले आहेत. त्या बाबतीत पण आम्ही लक्ष घालतो आहोत. बऱ्याच जणांना आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. मी तर ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना अशा ताबेमारी व अशा वेगवेगळ्या गोष्टीला खोटे गुन्हे दाखल होत आहेत, असे खोटे गुन्हे जर दाखल होत असतील आणि कोणावर जर अन्याय ताबेमारीचा होत असेल त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही त्यांना 100% न्याय मिळवून देऊ. मग त्याच्याकरता किती मोठी शक्ती खर्च करावी लागली आणि कोणतेही संकट आलं त्या संकटाला तोंड देण्याची ताकद आमच्यात आहे. याच्यामुळे प्रशासन पण सत्तेत असल्यामुळे हे आमच्या सत्तेत आले. सत्तेत येऊन अशा पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासनावर दबाव आणून सत्य ह्या वेगवेगळ्या गोष्टीला त्यांनी राजश्रय मिळवला. प्रशासन पण काही काही वेळेस आमचं ऐकत नाही. शेवटी आम्हाला आमच्या पद्धतीनं काही गोष्टी कराव्या लागतात, तेव्हा कुठंतरी प्रशासन ऐकतं आणि कुठंतरी बऱ्याच लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करतोय. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीकडं का असावी याचं व्यवस्थित सगळे पुराव्यासह कागदपत्रासह आम्ही वरिष्ठांना वरती देणार आहोत. या ठिकाणी काय होणार आहे, या ठिकाणी जर भारतीय जनता पार्टीकडं ही जागा आली नाही तर या ठिकाणी दुसऱ्या उमेदवाराला किंवा बाहेरून आलेल्या उमेदवाराला किंवा इथल्या एका पक्षाला उमेदवारी जर गेली तर त्या ठिकाणी उमेदवार निवडून येणं अवघड आहे. कारण की इतकं भयानक एक एक गोष्टी सगळ्या मी आत्ता सांगू शकत नाही. योग्य वेळी वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या पुराव्याचं मी मांडणार आहे लोकांसमोर.
म्हणून भारतीय जनता पार्टी या ठिकाणची लोकसभे विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवणार. भारतीय जनता पार्टीतल्याच कार्यकर्त्याला त्याची उमेदवार मिळावी याच्याकरता आमचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं हे जे काही 31,000चं मताधिक्य मिळालेलं आहे हे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं आहे, याचा श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करू नये. आगरकरांनी जे मत दिलेलं आहे, गुंडगिरी, शहरातलं असलेलं वातावरण ते एकदम बरोबर आहे. कारण की 1992 सालापासून नगर शहरामध्ये या लोकांच्या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लढतोय आणि ते लढत असताना मान्य गोपीनाथरावजी मुंडे यांनी त्या काळात आम्हाला आमच्या पाठीमागं फार मोठं बळ उभं केलं. त्यावेळेस आमच्या मागं बळ नव्हतं, यांची एवढी मोठी दहशत नगरमध्ये होती, तर त्या दहशतीचा मुकाबला आम्ही गोपीनाथ राव मुंडे यांनी जे आम्हाला त्या काळात सहकार्य केलं त्यामुळे आम्ही देऊ शकलो. त्याचा परिणाम असा झाला की 1998 साली माझ्या पत्नीला नगराध्यक्ष यांच्या विरोधात नगराध्यक्ष म्हणून सर्व पक्षांनी एकमुखी त्यावेळेस आम्हाला पाठिंबा दिला आणि या प्रवृत्तीच्या विरोधात माझी पत्नी 1998 साली त्यावेळेस नगराध्यक्ष झाली. त्यावेळेस मुंडे साहेबांनी ह्या दहशतवादाविरोधात नगर दहशतमुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून जी घोषणा केली होती त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं आणि त्या काळात आम्ही नगर दहशतमुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात आम्हाला यश मिळालं. त्यामुळं आगरकरांनी जो विषय मांडलाय तो योग्य विषय, शेवटी पक्ष ठरवणार त्या ठिकाणी. आता मुंडे ताई ह्या तर आमच्या आदरणीय नेते आहेत, पक्षाने जर तसा निर्णय घेतला तो पण आम्हाला मान्यच राहील, तेव्हा आम्ही त्याचं स्वागतच करू. परंतु या दहशतीच्या विरोधात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे ताकदीनिशी लागणार.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.